हा, बागेमध्ये जागी आहेत काय?
हा, नमस्ते. हो, ऐकत आहे का?
नमस्ते नमस्ते. म्हणलं आता इतक्या लेट अकरा वाजता मेसेज आलाय तुमचा.
हम्म. हा.
म्हणलं बागेमध्ये जागे दिसताय तुम्ही.
हम्म, नाही ते काय आता चालू घरी जेवायला.
बर बर.
<coughs> काय आता नंतर जायचं थोड्या वेळानं, जरा आता वडील थांबलेत.
बर.
हम्म, कॅमेरे पण लावलेत पण तरी थांबावं लागतंय अहो.
नाही नाही, थांबलंच पाहिजे. चोऱ्या होत आहेत, भयान परिस्थिती बेकार आहे.
हम्म, तेच ना. नाही नाही, काय आता अकरा वाजले बघा बरोबर, आता जेवाय आलोय.
हम्म.
सहा वाजता मी थांबलो होतो, आता वडील जेवण वगैरे आलेत.
हम्म.
तर ते थांबणार, परत मी थोड्या वेळाने जायचं बारा एक वाजता निवांत मग.
बर, म्हणजे रात्रभर जागावच लागते कुणाला तरी.
हम्म. हो, जागाव जागावच लागते शंभर टक्के, कारण माल चांगला आहे ना तसा. थोडा नेला तरी ते बेस्टीच आहे की नाही का, चार दहा कॅरेट गेली तरी ती शेवट.
हो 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 हो. हो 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 हो.
हम्म, तेच ना.
नाही नाही नाही, मी आता ती तुमची बातमी अं, पाहिली.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या वर्षी तुमचा दोनशे चोवीस रुपयांनी गेलेला असताना सुद्धा तुम्हाला
अहो तरी सुद्धा तोटाच झाला मला. हम्म.
जाग्यावर दोनशे चोवीस रुपये देऊन सुद्धा.
हो, तरी सुद्धा, कारण का माहित आहे का, पहिल्या वर्षी ज्या वेळेस सहाशे झाडे मी धरलेली होती पहिल्या वर्षी, त्यावेळेस आठ टन माल गेलता आपल्या, म्हणजे आपल्याकडेच होता पहिल्या वर्षी, तुमच्याकडे.
हम्म. हम्म हम्म हम्म. हा. हा.
त्यावेळेस आठ टन माल गेला.
हा.
दुसऱ्या वर्षी जाग्यावर देऊन सुद्धा तेवढाच माल गेला, मग त्यात काय झालं, तोटाच झाला की माझा. दुसऱ्या वर्षी उलट जास्त माल जायला पाहिजे होता.
हो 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 हो.
हा, मग ते खूप तोटा, म्हणजे एक चार पाच टनाला तोटा बसला डायरेक्ट.
हा, मग ते एकदमच बाग खाली होती ना त्यावेळेस.
एकदमच पूर्णच, म्हणजे शंभर ग्रॅम बी फळ ठेवलं नव्हतं. गेल्या वर्षी बी क्वालिटी एक नंबर होती.
हा.
त्यांनी फळच ठेवलं नाही. माझं म्हणणं काय होतं, दोनशे अडीचशे ग्रॅमचं वरचं घेतलं तर काय अडचण नसते आली. पण त्यांनी तेवढे एक पाच पन्नास फळं झाडावर ठेवले असते का नाही, त्याचं बी नंतर पैसे झाले असते ना चांगले.
बर बर. हो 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 हो.
हम्म, पण ते तसं नाही केलं त्यांनी, सर सकाटच तोडले सगळं.
नाही, हे आता आपण कुठेतरी सूत्र बदललं पाहिजे.
हम्म.
तोडतानाच तुम्हाला जे चालणार नाही ते बागेमध्ये तसंच ठेवा आणि बाकीचीच फळं तोडा.
हम्म. हो, आता तसंच अं, डोक्यात आणलंय.
हा.
एक तर व्यापारी ह्या वेळेस येऊन दिलं नाही कोण, काय होतंय इकडे तिकडे फिरते सगळीकडे नाही का.
हा. हा.
त्याच्यामुळे यंदा मध्ये ते डोक्यातच नाही आमच्या की बाबा तुम्ही या बघाय. मला जे आता दिवसात सात आठ तरी फोन येतात.
बर बर.
पण स्पष्ट सांगतो की बाबा आमचा माल द्यायचा नाही, विषय संपूर्ण टाकतो, दुसरं पुढचं काय बोलायची गरजच लागत नाही.
हा. <laughs>
हो तर, कारण मला इतका फटका बसला ना का सर गेल्या वर्षी, तुम्हाला सांगतो, लय फटका बसलाय जागेवर देऊन.
हा. नक्की नक्की.
हम्म, तेच ना.
नाही, पहिली गोष्ट याच्यामध्ये कसं आहे की आता तुम्ही विरळून विरळून काढलं तर मागच्या फळांचंही वजन वाढतं आणि जसं जसं आपण पुढे जाऊ तसे रेट वाढत असतात.
हम्म. हो, शंभर टक्के वाढणार की. हम्म. हो, तेच ना. आणि यंदा तर मार्केटला चांगलेच माल येते नाही का.
कारण हो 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 हो.
हम्म.
आणि बऱ्याचशा प्रमाणात आता काय झालंय की अ, टिपका हा जास्त आलेला आहे सगळीकडं.
हम्म. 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 हा, बरोबर आहे.
त्यामुळे चांगल्या मालांचं प्रमाण कमी आहे.
कमी आहे आणि मालच नाहीत ना यंदा, चांगले मालच नाहीत.
हो हो हो.
पावसाने मधनं आधनं पाऊस, आता बी इकडे बी पाऊस पडतोय बरं का.
हा.
माझं दोन तीन दिवसात औषधं चालू असते, त्याच्यामुळे काही टिपका नाही येऊन दिला अजून.
नाही नाही, खूप मेहनत आहे तुमची आणि खूप अवघड परिस्थितीतनं तुम्ही बाग जगावताय आणि मला अभिमान वाटलं की तुम्ही दोनशे चोवीस रुपये रेट जागेवरती मिळालेला असताना सुद्धा जागेवर द्यायचा नाही ही भूमिका घेताय, कारण वजनामध्ये घट आणि अं, आपण विरळून.
हम्म, तेच. हो तर काय. हम्म. हो तर. <chuckles> हम्म. अहो तुम्हाला अजून एक सांगू का त्यातनं बी काय झालं?
हा
तुम्हाला सांगतो, मी काढली होती पहिल्या पहिल्या दिवशी तीनशे कॅरेट काढलं होतं बरं का.
हा हा हा.
हा, तर त्याचं वजन किती यायला पाहिजे? तीन दोन्ही सहा, सहा टन यायला पाहिजे, बरोबर?
साधारणतः सहा टन यायला पाहिजे, वीस किलो पिशवीत.
हा, वजन आलं पाच टन आणि वीस वरचं वीस किलो, म्हणजे असं.
का?
म्हणजे एवढ्याचा फरक पडला कशात ती नंतर मला कळलं.
हा.
नंतर कसं कळलं, त्यांच्यातलाच एक पोरगा काय म्हणला, सुरुवातीला त्यांनी वजन केलं कशाचं, पेटीचं एका, नाही का, त्यात कतरण टाकलं अर्धा किलो बरं का.
हा. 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 हा.
सुरुवातीला वजन करताना म्हणले आता आम्ही प्रत्येक पेटीत एवढंच वजन टाकणार, अर्धा अर्धा किलोचं कतरण टाकणार. पण त्यांनी ते ऍक्च्युली कतरण तेवढं घेतलंच नाही, थोडंच घ्यायची, तशी दाबायची फळ, म्हणजे त्या प्रत्येक पेटीला अर्धा अर्धा किलो जास्त वजन जायचं आपल्याकडनं त्यांना.
हा. हा हा हा. अच्छा. हा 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 हा.
हम्म, अशी म्हणजे अशी फसवणूक झाली माझी. ते माझ्या नंतर लक्षात आलं सगळं दिल्यानंतर नाही का.
हा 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 हा.
मी म्हणायचो आयला तरी वजन का कमी येतंय, आता कॅरेट तर काढले तीनशे सहा टन यायलाच पाहिजे, फुल आपण भरून एकतर कॅरेट काढायचो.
हो हो.
पण ते तसं नंतर माझ्या लक्षात आलं, त्याच्यामुळे मी कुणाचाच फोन यंदा ही केलं नाही त्यांचं.
हो हो हो.
किती फोन मला आले दिवसातनं सात आठ फोन येतात, पण सरळ सांगतोय मला द्यायचाच नाही.
मला पा <laughs>
हो तर लय झालं येड्यागत असं झालं.
नाही, मी आता मध्यंतरी एक असंच एक शेतकऱ्याशी बोललो होतो, आता कुणाशी बोललो मला आठवत नाही, पण त्यांनी बाहेर बोर्ड लावला बागेच्या आतमध्ये व्यापाऱ्यांना आणि मध्यस्थींना एंट्री नाही.
हम्म. हा हा हा. हम्म. <chuckles> हम्म. नाही, बरोबर आहे की.
हा.
हम्म. आता बघा माझ्या बी बागाला तसं अजून वीस दिवस आहेत बरं का सर.
हा.
टायमिंगला सहा महिने पूर्ण झालेत, अजून वीस पंचवीस दिवस घेईल. पण जे आलंय का नाही फळ ठोकळा मोठं फळ, ते आता मला विरळलं पाहिजे ना, म्हणजे मागचा मालाला जरा बरं पडेल.
हा. हा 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 हा.
हम्म, मग आता तसं नियोजन चाललं. आता या संडेला मी एक पाच पन्नास कॅरेट आणणार आहे.
हा.
बघूया आपण कसं कसं आता होतंय काय नाही का त्याच्या ह्याच्यात.
आता वाई पाचगणीच्या साईडने एक बाग आहे, तीनशे साठ रुपये रेट त्यांनी एक महिन्यापूर्वी घेतला आणि आज पण मी त्यांची मुलाखत घेतली.
बर बर बर.
म्हणजे एक महिना बाग चाललेली आहे, एक नंबर बाग विरुळून विरुळून काढली, जागेवर द्यायचा प्रश्न ठेवला नाही.
होय ना. हम्म, हम्म.
आणि त्यांनी अनुभव सांगितला की एवढ्या पावसात सुद्धा आम्ही बाग आमची टिकवली.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
मला अ, हवा चांगली आहे, पाऊस असेल तरी आम्ही त्याला टिकवली आणि मार्केटमध्ये जे आम्हाला पैसे मिळाले ते आम्हाला जागेवर मिळू शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
एक महिना विरळत विरळत त्यांनी बाग अजूनही काही दिवस चालेल पुढे बाग.
बरोबर आहे. होय ना.
हो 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 हो.
बा
आणि आपण काय म्हणतो की गडबडीत चला आपण मोकळं होतोय राखण्याची.
मला गेल्या वर्षी तसंच झाला हो, लय अडचण. आता मला ती आत आठवलं तरी डोकं दुखतंय माझं तरी.
हा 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 हा.
<chuckles> एवढी मेहनत करायची सहा सहा महिने, आठ आठ महिने नाही का.
हा.
हार्वेस्टिंगच्या म्हणजे आता ती रेस्ट पिरियड पासून त्याचा कार्यक्रम चालू होतो बागाचा.
हा हा हा.
तेव्हापासून एवढी काळजी करायची त्या फळांची, एवढी निगा करायची आणि शेवटला हे असं फसलं की लय प्रॉब्लेम येतो ना.
नक्की नक्की नक्की.
हम्म, त्याच्यामुळे यंदा ना मी ते डोक्यातच आमच्या घरच्यांनी बी ठेवलंय.
हा.
हां.
यंदा बाग तिकडेच पुण्यालाच आपल्या आणायची, पन्नास पन्नास कॅरेट न्यायची ॲट ए टाइम, काय अडचण नाही.
काही अडचण नाही.
हां, हां.
काढायच्या अगोदर एकदा मोकळा राऊंड मारा. त्या दरम्यान आपल्याला चर्चा करा, कोणत्या दिवशी स्टार्ट करायची मी तुम्हाला नक्की सांगेन.
हं, हं, हं. नाही बरोबर आहे की. हो, नाही मी शनिवारी काढणारच आहे ह्या आत्ताच्या.
हा, ह्या शनिवारी तर काढा, पण परतचा जो राऊंड काढताना सुद्धा असं मध्ये आधी मोकळं राऊंड मारला तरी चालेल.
हो हो. हां हां हां.
आता परवा दिवशी तर तुम्ही काढणारच आहे, आपण भेटूच परवा.
हं, हं. हो शंभर टक्के हो हो हो.
हम्म. नाही काय अडचण नाही. आता मी झोपायच्याच तयारीत होतो.
हं, हं.
रात्री तर आता अकरा वाजलेले आहेत.
होय का?
माझे अकरा पर्यंत फोनच चालतायत दररोज.
अ,
म्हणजे मी जवळजवळ
बरं बरं बरं. नाही ते मी मेसेज का टाकला की म्हटलं सांगावं तर सरांना एकदा कल्पना द्यावी की बाबा आपण सण हे करणार आहे नाही का?
हा.
म्हणजे कळलं तर पाहिजे ना बाबा काय चुका होत्या त्या काय नाही माणसांच्या नाही का.
नाही बरोबर आहे.
माझी एवढी मोठी चूक झाली की नाही का, लय मोठी चूक झाली.
नाही बरोबर आहे. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही एवढा उच्चांकी रेट घेऊन जर तुम्हाला दणका बसलाय, त्याच्या चुका तुमच्या लक्षात आल्या की की नुसता दिसायला रेट आहेत पण आपल्या हातात काय पडलं.
हम्म. हो. <chuckles> हो शंभर टक्के. हम्म. काहीच नाही.
हा.
हम्म, ज्या बागाचा तुम्हाला सांगतो पंधरा टन माल जायला पाहिजे होता का नाही, तिथं दहाच टन गेला माल.
हम्म.
म्हणजे दोनशे चोवीस रुपयाने बघा किती फटका बसला.
हा. बरोबर आहे.
हा, मग असं म्हणजे मार्केटला तर तसं मार्केट चालूच होतं की चांगलं मार्केटला माल बी चांगलंच येत होता की नाही.
मागच्या वर्षी पावणे तीनशे रुपये ॲव्हरेज पडलं बसलेलं आहे मार्केटमध्ये सुद्धा.
होय ना. हा, तेच ना.
पावणे तीनशे तीनशे सुद्धा बसलेले आहे मागच्या वर्षी.
बरोबर.
कारण मी दोनशे अकराची जी बाग सौदा झाल्याच्या नंतर चार ऑगस्टला
होय ना. हम्म. हा हा हा.
मार्केट करंट झालं होतं आणि त्याची पहिली बातमी दिली होती.
हा हा.
आज ह्या वर्षी त्यांची दोनशे एकसष्टनी बाग गेली.
होय ना.
हा, आणि अजूनही त्यांची
बघा मग त्यावेळेस तुम्ही दिली का नाही बातमी दोनशे अकराने, मला त्या बी गोष्टीचा याला फायदा झाला बरं का.
हा.
माझी दोनशे चोवीस ने द्यायचं कारण तीच आहे. मी दोनशे हा त्याच टायमिंग मध्ये माझं वीस तारखेला हार्वेस्टिंग झालं ऑगस्टच्या त्यावेळेस.
हा म्हणजे तुम्हाला हा. हो हो हो.
हा.
पण मी त्यांना सांगितलं होतं दहा ऑगस्ट पर्यंत थांबा, तर म्हणले नाही शेठ मला तीनशे रुपयाचा रेट मिळालेला आनंद आहे, मला आता शब्द गेला द्यायची.
हम्म, हम्म. बरोबर आहे की.
मग त्याच वेळेस सांगितलं होतं की अजून थोडेसे रेट वाढले असते, पण तुम्हाला लगेच त्याचा इफेक्ट मिळाला, तुम्हाला दोनशे चोवीसचा इफेक्ट मिळाला.
हम्म. बरोबर. हो बरोबर आहे लगेच.
आणि अडीचशे पावणे तीनशे पण ऑगस्ट एंड पर्यंत अडीचशे पावणे तीनशे रेट झाला होता.
हं. हो बरोबर झाला होता नंतर.
हा, आणि ह्याही वर्षी रेट टाईट होणार आहे ऑगस्ट एंड पर्यंत, बघा लक्षात घ्या.
हम्म. होय ना. हा तेच त्याच्यामुळे थोडं थोडं काढायचं, पन्नास पन्नास कॅरेट काढली का नाही म्हणजे एक एक टन माल नेला तरी काय अडचण नाही येत नाही का.
हो हो हो. हो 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 हो.
हम्म तेच की महिनाभर चालेल माझे बी.
नाही हो का, आता मला अभिमान वाटला की मागच्या वर्षी मी उच्चांकी रेट डिक्लेअर केल्यामुळं महाराष्ट्रात त्याचा इफेक्ट झाला.
हम्म, हम्म. हो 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 लय इफेक्ट झाला सगळीकडेच नाही का बऱ्यापैकी.
हा, आणि ह्या वर्षी मी तीस जूनला, अगोदर जून महिन्यात सांगितलं होतं, जुलैला तुम्हाला दोनशेचा रेट दिसेल.
हम्म.
तर तीस जूनलाच त्या बागेत गेलो, अडीचशेने मागितलं होतं दोन तासापूर्वी आणि दोनशे एक्कावन्नी ती बाग भले तीनशेच्या, त्याचा करंट तीनशेच्या पुढे जायला पाहिजे होता, त्याचा रायकर साहेबांना रेट मिळाला.
हो बरोबर आहे. हो दोनशे एकावन्न. हम्म. हम्म. हा हा.
पण थोडासा पावसाचा इफेक्ट ह्यांना थोडासा त्रासदायक ठरला, दोनशे एकसष्ट ती बाग गेली.
हो बरोबर. हम्म.
बरोबर आहे.
पण हे कुणी स्वप्नात पण जून जुलैला रेट पाहू शकत नाही, हे रेट मिळाले.
हो, रेट भेटले, बरोबर आहे.
हम्म.
लय जबरदस्त झालं उलट.
हो.
हं, हं, हं.
नाही असो का मेहनत आहे तुमची, रक्त वागताय तुम्ही आणि खरं तर उकळत्या तेलातनं एक रुपया बाहेर काढावं तसा डाळिंबाला बाहेर पैसे काढतोय.
हो, तर काय. हं. हो, शंभर टक्के. <chuckles> हं, हं, हं.
हा हा नाही खरं खूप कष्टाचा पैसा आहे आणि मी तुमच्या मेहनतीला सलाम करतो की.
हं, हं. नाही, नाही. Thank you बरं का. मी महत्त्वाचा फोन केला मग <chuckles> बरं वाटलं नाही का जरा अजून आधार आला जरा.
हो. नाही आता.
काय झालंय घसा बसलाय अहो सर, काय पाणी पिऊन नाही का रानातलं घरचं ते सगळं जामच झालंय सगळं.
हा. नाही नाही बरोबर.
काय सांगायचं.
<chuckles>
हम्म. <chuckles> एखादी चक्कर जर आला इकडे फलटण साईडला तर या मग काय.
नाही नाही.
तुम्ही आलता गेल्याच्या गेल्या वर्षी बरं का, पहिल्या वर्षी मी बाग दिली ना त्यावेळेस आलता ना तुम्ही.
नक्की नक्की नक्की. मी घरी येऊन गेलेलो आहे आणि तुमच्यापासूनच आमची सुरुवात झालेली आहे पहिली.
हो, हो, हो. हां, हां.
<chuckles> हा, साहेबा साहेबांनी आमच्या थोरल्या बंधूंना खूप फिरवलेले आहे तिथं.
तेच की. <chuckles> हं, हं. हो, बरोबर आहे. हं, हं.
हा, मी घरी येऊन गेलो होतो.
हो, हो, हो. ते फोटो आहेत की माझ्याकडे अजून आहेत.
हा. आहेत ना, आमच्या मुलांना पण आणलं होतं.
<chuckles> आहेत, आहेत, आहेत. <chuckles> हो, मुलं आलती ती बारकी बी मुलं आलती, तीन जण होती.
<chuckles> हो हो हो.
मोठा तुमचा बी मुलगा होता.
हो.
परत ते नाशिकला कोण असते आता भैय्या ते?
हा, मंगेश भैया.
मंगेश भैय्या ते बी आलते. बरे सगळेच आलता तुम्ही.
तुम्ही सगळ्यांचा सन्मान केला होता आमच्या पार त्या मुलांना हार वगैरे.
हो, हो, हो. पाऊस आलता नेमका, पाऊस वगैरे आलता.
हो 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 हो.
त्या पावसामुळेच आपल्याला बागात जाता आलं नाही.
हो, बागेत नव्हतो गेलो आपण, त्या जाधववाडीहून जाऊन आलो होतो.
हां, तेच की.
आणि निर हा, आपण तिथं कार्यक्रम घेतला होता एक.
हं, हं, हं. हो, हो. <chuckles> निरगुडीत घेतला होता.
हा. हो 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 हो.
अरे हं.
चालेल, नक्कीच आपण अ, प्रयत्न करूया दरम्यानच्या काळात जर मला येता आलं तर, पण अ, या रविवारी आपण भेटूया मार्केटला.
हो, हो, हो. चालेल. हो, हो. शंभर टक्के. हो, हो, हो.
चालेल चालेल, okay, धन्यवाद, शुभरात्री.
Thank you, thank you. हो, हो, हो. Good night.
Good night.
Okay.